नमस्कार. पुन्हा आज आपण घेऊन आलेलो आहे कर्नाटक सरकारचं चाललेलं राजकारण. शेवट अखेर असं सांगण्यात आलेलं आहे, राहुल गांधीनं फैसला घेतला, डी. के. शिवकुमारच कर्नाटकचे नेक्स्ट मुख्यमंत्री होणार. मागच्या आठवड्यामध्ये काँग्रेसचे प्रेसिडेंट खरगे साहेब इथं आले होते. खरं म्हणजे मुख्य तेच काँग्रेस सरकारचे असल्याने त्यांनीच निर्णय घ्यायला पाहिजे होता. त्यांनी हाय कमांडरवर घातले. हाय कमांडर म्हणजे कोण? अहो, तुम्ही काँग्रेसचे प्रेसिडेंट आहे, तुम्हीच मेन आहे, पण तुम्ही निर्णय न घेता परत मग आमच्या हाय कमांडरवर म्हणून निर्णय घातला आणि तो विषय गेला सोनिया गांधीने राहुल गांधीकडून. आता प्रश्न असा होता, कर्नाटकच्या ज्यावेळेस 2023मध्ये निवडणुका झाल्या आणि काँग्रेस सरकार कर्नाटकात आली, त्यावेळेला सिनियर म्हणून, ऑलमोस्ट सिनियर म्हणून सिद्धरामय्यांना पहिल्यांदा प्रथम चान्स देण्यात आला आणि 2.5 वर्षानंतर डी. के. शिवकुमार यांना मुख्यमंत्री करण्याचं आश्वासन देण्यात आलं. त्याप्रमाणे संघटित होऊन डी. के. शिवकुमार यांनी कार्याला लागले, कामाला लागले. कधीही त्यांनी कुठल्या सभेमध्ये असू दे, कुठल्या ह्याच्यामध्ये असू दे, कधीही सांगितलं नाही की नेक्स्ट मी CM होणार आहे. जे असेल ते हायकमांड जे निर्णय घेतील त्यावरच आमचा निर्णय असेल असं त्यांनी सांगितले. त्याच्या उपरांत सिद्धरामय्या यांनी 5 वर्ष मीच मुख्यमंत्री राहणार अशी ग्वाही सगळ्यांना देत होते. ते एक निगेटिव्ह पॉईंट काँग्रेसमध्ये पसरलं आणि सोनिया गांधी नाराज झाल्या. काल मी सांगितल्याप्रमाणे 2019मध्ये ईडीच्या चौकशीमध्ये ज्या वेळेला डी. के. शिवकुमार तिहार जेलमध्ये होते, त्यावेळेस सोनिया गांधी भेटली आणि तेव्हा त्यांनी जे आश्वासन दिलं आणि त्यांच्याबद्दल जे भक्ती निर्माण झाली आणि त्यांनी सोनिया गांधीला आपले गुरु मानले, ह्या विश्वासावर डी. के. शिवकुमार यांनी कधीच आपल्या मुखातून किंवा आपण कुठल्याही सभेमध्ये असं चर्चा केलं नाही की पुढच्या येणाऱ्या काळामध्ये मीच मुख्यमंत्री होणार आहे, मला 2.5 वर्षाचे आश्वासन दिले, असं कुठलंही चर्चा केली नाही. आणि डी. के. शिवकुमाराचं प्लस पॉईंट एक म्हणजे ही व्यक्ती संघटित आहे, संघटित करण्याची ताकद त्या डी. के. शिवकुमारामध्ये आहे.
आणि राहुल गांधींना आलेला प्रसंग, आता बिहारमध्ये नुकत्याच निवडणुका झाल्यात आणि अडचणी आल्या आणि काँग्रेसला पराभूत पत्करावं लागलं आणि त्याच्या लगेच काँग्रेस कर्नाटकामध्ये मुख्यमंत्रीपदासाठी हे खेचाताणी सुरू झाली. मग अशामध्ये ठोस निर्णय घेणं फार गरजेचं होतं. कदाचित सिद्धरामय्यांना जर सपोर्ट केला आणि डी. के. शिवकुमार जर सोडून गेले तर असा प्रभावी एक नेता त्यांना गमावून घ्यावा लागला असता. त्यासाठी जे राजस्थानमध्ये घडलं, दबावतंत्र झालं आणि सचिन पायलटना दूर करण्यात आलं आणि पंजाबमध्ये अशा प्रकारे अनेक ठिकाणी असा त्यांना जो आलेला अनुभव होता ते सगळं अनुभवून त्यांनी कर्नाटकामध्ये डी. के. शिवकुमारनाच करावं असा विचार त्यांनी मांडलेला आहे. आणि शक्यतो ह्या येणाऱ्या काळामध्ये डी. के. शिवकुमारच कर्नाटकचे मुख्यमंत्री होतील असे सूत्राकडून मिळालेल्या माहितीचे सांगण्यात आलेलं आहे. तर येणाऱ्या 29 तारखेला सोनिया गांधी कर्नाटक येणार आहेत आणि डी. के. शिवकुमारच हे होतील अशी बातमी जी आली आहे ती खरी होईल अशी आम्हाला वाटते. Kumuda TV, bureau news, Belgaum. नमस्कार.